आपण बघत असाल की आता यानं ही दिशा दाखवली आहे आणि ही दिशा दाखवल्यानंतर आपण त्या त्या दिशेला जायचं आहे. पॉईंटवर आल्यानंतर हे मशीन आपल्याला या ठिकाणी सिग्नल देत आहे. जुनी पानाडी लोक जेव्हा केव्हा या नारळवर पाणी बघतात तेव्हा जेव्हा केव्हा या लाईनवर आपला स्पर्श होतो तेव्हा हे नारळ ॲटोमॅटिक उभं राहतं.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सबंध महाराष्ट्रभरामध्ये उद्योगाच्या आणि व्यवसायाच्या शोधात फिरत असताना आज आपण बीड जिल्ह्यातील माळापुरी या छोट्याशा खेडेगावीमध्ये आलेलो आहोत. येण्याचं कारण म्हणजे अनेक पारंपरिक पद्धतीने पाणी चेक करत असताना त्यामध्ये तितकी विश्वासार्हता नाही किंवा पाणी आपल्याला वेळेवर भेटत नाही असं बऱ्याचदा झालं आहे. त्या अनुषंगाने आज ईश्वर वाघ हे गेल्या चार ते पाच वर्षापासून जर्मन टेक्नॉलॉजीद्वारे तयार केल्या गेलेल्या मशीनद्वारे पाणी चेक करतात आणि जमिनीमध्ये असणारं हजारो फूटपर्यंत पाणी ही मशीन अचूक त्या पाण्याचा वेध घेते आणि शोध घेते. अशा कित्येक शेतकऱ्यांना त्यांनी पाण्याच्या माध्यमातून सुजलम सुफलम केलेलं आहे. त्यामुळे आज आपण प्रॅक्टिकली किंवा प्रत्यक्षदर्शी पाहणार आहोत की अगदी या मशीनच्या माध्यमातून जमिनीमध्ये पाणी कसं शोधलं जातं तेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग करूया. सर नमस्कार, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार
सर, आता मी ज्या ठिकाणी आलोय तिथं पाणी पाहण्यासाठीच आलेलो आहोत, त्यामुळे आपल्या प्रेक्षकाला तुम्ही तर ते सांगणारच आहात आता कसं पाणी चेक केलं जातं, परंतु त्यापूर्वी आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर ईश्वर वाघ, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्र भोकरदन, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आणि आज आपण प्रत्यक्ष डेमो देण्यासाठी इकडं बीड जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. तर सगळ्यात पहिलं ग्रामीण भागातला शेतकरी जो अंदाजपंचे विहीर किंवा बोर करतो आणि त्याचे लाखो रुपये वाया जातात, त्या उद्देशानं कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्र हे जर्मन टेक्नॉलॉजीच्या ग्राउंड डिटेक्टर मशीनच्या साह्यानं आवश्यकता वाटल्यास स्कॅनर मशीननं आपण जमिनीतल्या पाण्याचा शोध घेत असतो. यापूर्वी अनेक शेतकरी नारळ नारळाच्या पद्धतीनं, पितळी रॉडनं, लोखंडी रॉडनं अशा पद्धतीनं पाणी चेक करत होते. त्यामध्ये काही लोकांना पाणी लागायचं, काहींना लागायचं नाही. परंतु महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आपण चारही पद्धतीनं म्हणजेच ग्राउंड डिटेक्टरनं, पितळी रॉडनं, लोखंडी रॉडनं, नारळानं या पद्धतीनं आपण पाणी चेक करत असतो. खऱ्या अर्थानं नव्वद पर्सेंटपर्यंत या मशीनचे रिझल्ट आहेत. आजपर्यंत जगात अजून असं काय तंत्रज्ञान नाही की जे तुम्हाला शंभर टक्के सांगेल तेवढं पाणी देईल, परंतु अंदाजे करण्यापेक्षा आपण जर या चारही पद्धतीचा अवलंब जर केला आणि आपण आपल्या विहीर बोर पॉईंट जर चेक केला तर निश्चितपणानं महाराष्ट्रातील जो गरीब शेतकरी आहे त्याला योग्य तो पाणी देण्याचा हा आमचा निश्चितपणानं प्रयत्न असतो.
बरं, ठीक आहे सर, आता तुम्ही माहिती आपल्या प्रेक्षकांना दिलेली आहे, परंतु आता हे तुम्ही तीन चार ज्या या याच्याने पाणी चेक करत आहात, मला आता प्रत्येक एक एक तुमची जी मशीन आहे त्या माध्यमातून पाणी चेक करून दाखवा किंवा डेमो द्या आपल्या प्रेक्षकांना.
तर याच्यामध्ये ही झेडीओ कंपनीची जर्मन टेक्नॉलॉजी मशीन आहे. ही तीन भाषेमध्ये काम करते.
हं.
एक करते इंग्लिशमध्ये, दुसरी करते जर्मनी आणि तिसरी करते फ्रेंचमध्ये.
हं.
तर इंग्लिश भाषा सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला किती रेंज म्हणजे किती फुटाची रेंज आपल्याला पकडायची आहे त्याची रेंज या माध्यमातून, या मशीनच्या माध्यमातून आपल्याला चेक करता येते.
हं.
या ठिकाणी आपण आता लाईव्ह डेमो बघणार आहे. आता मी मशीन हे स्टार्ट केलेलं आहे आणि आपण या शेतामध्ये आत्ता आम्ही जो पॉईंट या ठिकाणी सर्च केलेला आहे. तर आपण हे मशीन आपण जेव्हा घेऊन जातो तेव्हा हे मशीन या पद्धतीनं डायरेक्शन देतं. आपण बघत असाल की आत्ता यानं ही दिशा दाखवली आहे आणि ही दिशा दाखवल्यानंतर आपण त्या त्या दिशेला जायचं आहे आणि ज्या स्पॉटवर आपण जाऊया, खरं म्हणजे हे आता सर्चिंग करतंय. सर्चिंग केल्यानंतर ज्या ठिकाणी याला मिनरल डिटेक्ट होतात, म्हणजे ज्या ठिकाणी पाण्याचा पॉईंट असण्याची शक्यता असते, तर अशा ठिकाणी हे मशीन ॲटोमॅटिक आपण बघू शकता की अशा पद्धतीनं हे मशीन या ठिकाणी या अँगलमध्ये रोटेट होते. खरं म्हणजे हे नाईंटी डिग्रीमध्येच टर्न देतं. आपण डबल रिचेक करू शकता. हे बघा, आता मी या ठिकाणी उभा आहे आणि आता हे मशीन घेऊन मी चाललोय आणि अगदी या पॉईंटवर आल्यानंतर हे मशीन आपल्याला या ठिकाणी सिग्नल देत आहे. म्हणजे निश्चितपणानं या ठिकाणी <clears throat> पाण्याचा जो प्रवाह आहे तर तो आहे आणि यामध्ये लाईन ऑफ पण क्लिअर होतात. जसं आपण या ठिकाणी बघत असाल की अशा पद्धतीच्या ह्या ज्या लाईन्स मारल्यात, तर जेव्हा केव्हा आपण या डेमोच्या, हा बोर पॉईंटचा डेमो आहे, आपण या पॉईंटनं जेव्हा जातो तेव्हा हे मशीन या दिशेला टर्न करते. म्हणजे पाण्याचा जो झ झरा आहे तो या दिशेनं या ठिकाणी आहे. त्यानंतर हा आपल्याला एक दुसरा झरासुद्धा या ठिकाणी आढळलेला आहे. तो किती इंचीचा आहे हे तर एवढं काही क्लिअर होत नाही, परंतु निश्चितपणाने या झऱ्याच्या ज्या लाईन्स आहेत तर त्या लाईनवरनं आपल्याला या ठिकाणी किती पाणी लागू शकेल याचा एक अंदाज आपल्याला निश्चितपणानं बांधता येतो. आणि आपण नुसतं एवढ्यावरच थांबत नसून खरं म्हणजे हे किती फुटावर पाणी असू शकतं त्याचा एक आपल्याला अंदाजसुद्धा या मशीनच्या माध्यमातून काढता येतो. आणि या व्यतिरिक्त आपण मशीनचं तर आपण हे केलंच, परंतु जी पारंपरिक पद्धत आहे ती म्हणजे नारळ असेल किंवा पितळी रॉड असतील, लोखंडी रॉड असेल. खरं म्हणजे नारळाला असं काही एवढं शास्त्रीय हे नाही आहे, पण जी जुनी पानाडी लोकं जेव्हा केव्हा या नारळवर पाणी बघतात तेव्हा जेव्हा केव्हा या लाईनवर आपला स्पर्श होतो तेव्हा हे नारळ ॲटोमॅटिक उभं राहतं. खरं म्हणजे <clears throat> हे विज्ञानाला धरून आहे नाही हे महत्त्वाचं नाही आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की ही जी एक थेरपी आहे याला डाउजिंग सिस्टम असं म्हटलं जातं. त्यानंतर बरीच पानाडी जी आहेत तर ती इतर ज्या पद्धती आहेत हे जसे पितळी रॉड आहेत की जेव्हा केव्हा आपला हा पॉईंट असतो तर या पॉईंटवरनं आपण जेव्हा जाणार तेव्हा ही पितळी रॉड जी आहे तर ही ॲटोमॅटिक मूव्ह होते. हे निश्चितपणानं समोरचा कुठलाही शेतकरी जरी असला आणि त्याच्याही हातात आपण जर दिलं तर समजा चार लोकांपैकी एक दोन लोकांच्या हातामध्ये ही तार जी आहे ही ॲटोमॅटिक मूव्ह होते. त्यामध्ये जी तिसरी पद्धत आहे की जी लोक म्हणजे काही पानाडी या लोखंडी यल रॉडच्या साह्यानं पाणी बघतात. तर हे <clears throat> खरं म्हणजे आठ एम एमचे हे लोखंडी रॉड आहेत आणि हे रॉड मी अशा पद्धतीनं पकडलेत आणि जेव्हा केव्हा मी आपला जो पॉईंट आहे त्या पॉईंटवर जाणार तेव्हा हे ॲटोमॅटिकली मूव्ह होतात. म्हणजे तिन्ही चारही पद्धतीनं या ठिकाणी <clears throat> पाण्याचा सोर्स अवेलेबल आहे का, तो किती प्रमाणात आहे, किती खोलीवर आहे याचा निश्चितपणानं एक अंदाज काढला जातो की जेणेकरून आपण अंदाजी करण्यापेक्षा ह्या ज्या थेरपी आहेत यामध्ये वापरून आपण हे करू शकतो. यामध्ये आणखी एक वेगळी पद्धत आहे ती म्हणजे ग्राउंड स्कॅनर. म्हणजे दोन पद्धतीनं वायरी जोडल्या जातात आणि त्याचा एक ग्राफ निघतो की किती फुटावर खडक आहे, पाणी किती फुटावर आहे, त्याचा एक ग्राफ पण तिची पण एक वेगळी पद्धत निश्चितपणानं आहे.
सर, या ठिकाणी आता तुम्ही जर्मन टेक्नॉलॉजीद्वारे तर पाणी कसं चेक करायचं ते शेतकऱ्यांना सांगितलं आहे, परंतु मी आता पाहतोय की तुमच्याकडे चार इन्स्ट्रुमेंट आहेत, त्या माध्यमातून तुम्ही आता आम्हाला या ठिकाणी डेमो दाखवलेला आहे आणि ते या ठिकाणी चारही एकाच पॉईंटला यशस्वी होताना आपल्याला दिसत आहे. तर काय कारण आहे की सर चार इन्स्ट्रुमेंट आपण सोबत घेऊन फिरत आहात?
सगळ्यात महत्त्वाचं कारण असं असतं की बरेच शेतकरी यामध्ये अनेक जे काय पाणी बघणारी आता ही जी नवीन पिढी आली तर ती फक्त हे जर्मन टेक्नॉलॉजीचं काहीतरी थोडंसं प्रशिक्षण घेऊन सनी ती मशीन घेऊन फिरवतात, परंतु निश्चितपणानं हे मशीनची जी टेक्निकल बाब आहे ती तर सत्य आहेच, परंतु हे ज्या जुन्या पद्धती आहेत की खरं म्हणजे नारळ नारळ उभा राहणं असेल, पितळी रॉडनं लोक, म्हणजे माझ्याकडे चार नाही माझ्याकडे सहा पद्धती आहेत.
बरोबर. अच्छा.
एक पहिली जी पद्धत आहे तर ती जर्मन टेक्नॉलॉजीच्या मशीनची आहे.
बरोबर.
दुसरी जी आहे ती जे पी डब्ल्यू क्यू टीचं जे ग्राउंड स्कॅनर आहे की ज्याचा आपल्याला कम्प्युटरला ग्राफ मिळतो तो पण आहे, परंतु त्याचा खर्च थोडासा शेतकऱ्यासाठी जास्त आहे म्हणून आपण ते ज्यांना गरज असेल अशांनाच तो वापरतो.
बरोबर.
तिसरं जे आहे तर ते पितळी रॉड आहेत. चौथं जे आहे ते नारळ आहे. पाचवे जे आहे ते लोखंडी रॉड आणि सहावी जी पद्धत आहे की वायसेप काडीनं जे पाणी पाहिलं जातं. आपण ह्या सगळ्या त्या शेतकऱ्याची जर इच्छा असेल तर सगळ्या पद्धतीनं हे सगळे सिग्नल जोपर्यंत मॅच होत नाही तोपर्यंत आपण पॉईंट देत नाही.
हं.
नुसत्या मशीनच्या भरोशावर किंवा नुसत्या नारळाच्या याच्यावर नाही, तर हे सगळे सिग्नल आपल्याला मिळाले पाहिजे की त्यामुळं जेणेकरून त्या शेतकऱ्याला चांगलात चांगला स्ट्रॉंग पॉईंट बोर असेल किंवा विहीर असेल तर तो आपल्याला काढून देण्यास निश्चितपणानं मदत होते. कारण काय झालं की कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्राची जेव्हा आम्ही स्थापना केली तेव्हा अनेक शेतकरी म्हणायचे की तुम्ही आम्हाला सगळ्या पद्धती एकाच पद्धतीनं नाही, तुमच्या जेवढ्या पद्धती असतील भारतामध्ये ज्याही प्रचलित पद्धती असतील त्या सगळ्या पद्धतीचा अवलंब करून आम्हाला चांगला पॉईंट काढून देण्याचा प्रयत्न करा आणि आपण ते काढून देतो. नव्वद टक्क्यापर्यंत आमचे रिझल्ट हे चांगले आहेत. शंभर टक्क्यापर्यंत अजून जगात कोणती पद्धती आलेली नाही.
चार ते म्हणजे कमीत कमी सहा पद्धतीने तुम्ही पाणी चेक करतात, पण याच्यामध्ये विश्वासार्हता आपण ज्याला म्हणतो ते कुठल्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळू शकते सर?
विश्वासार्हतेमध्ये कसं असतं की आपण जेव्हा केव्हा पॉईंट चेक करतो, पॉईंट चेक करताना आता हा जो पॉईंट आहे याला किती झरे अवेलेबल झालेत त्यावरनं आपल्याला त्याचा अंदाज काढता येतो.
हं.
आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये माझे बाराशे विहीर आणि बोर कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्राच्या माध्यमातून आपण केलेले आहेत.
हं. हं.
त्यामधले सर्वसाधारण पस्तीस ते चाळीस बोर हे फेल पण गेले आहेत. तर फेल जाण्याची कारणं अशी आहेत की एखाद्या ठिकाणी खूप मोठा काही वेगळा मॅग्नेटिक मातीचा लाल थर लागला असेल किंवा त्या जागेचा पॉईंट गाडी व्यवस्थित न लागणे अशाही अडचणी असू शकतात निश्चितपणे.
बरोबर आहे, असू शकतात.
परंतु नाईंटी फाय पर्सेंट रिझल्ट हे येतात.
हं. येतात, बरोबर आहे. आता या मशीनच्या माध्यमातून तुम्ही जर सांगितलं सर नव्वद टक्क्यापर्यंत पाणी लागू शकते, म्हणजे ते पण शंभर टक्के नाही आणि अजून सायन्स पण हे सांगत नाहीये, त्यामुळे काही खोटी माहिती सांगण्याचं काही कारणच नाहीये.
कारण
बरोबर आहे. आतापर्यंत महाराष्ट्रात आपण सर असे किती पॉईंट दिले आणि कुठे कुठे दिले?
महाराष्ट्रातले जेवढेही पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, तिकडं फार चंद्रपूर, गडचिरोली तो बेल्ट असेल, तर या सगळ्या भागामध्ये महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आपण निश्चितपणानं पॉईंट दिलेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
ज्यांना कुणाला त्याची यादी लागत असेल त्या शेतकऱ्यांची, तर ती सगळी यादी सुद्धा आपण संबंधित शेतकऱ्याला व्हॉट्सअपवर शेअर करतो. निश्चितपणानं शेतकरी बघू शकतो. आणि यशोगाथा कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्र चं पाण्याचा शोध या यूट्यूब चॅनलवर सगळ्या शेतकऱ्यांच्या यशोगाथा सुद्धा आपण टाकलेल्या आहेत.
हम्म. बरोबर बरं सर, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आपल्याकडे दर, म्हणजे दर कसे आकारतात तुम्ही आता याचे?
याच्यामध्ये असं आहे सर, रेटमध्ये काय होतं की एखादा शेतकरी असतो तो फार दूर असतो आणि आमच्या ऑफिसवरनं तिथपर्यंत जायचं, या सगळी यंत्रणा सोबत न्यायची, मोठी गाडी न्यायची, म्हणून आपण काय करतो की त्या जिल्ह्यासाठी आपण एका महिन्यात एक दिवस दिलेला असतो आणि त्या दिवशी आपण त्या परिसरातले शेतकरी सर्वसाधारण करतो.
हं. बरोबर. हं. बरोबर आहे.
फीसमध्ये आपला असा काही त्या शेतकऱ्याचं अंतर किती आहे त्यावर ते डिपेंड असतं, परंतु सर्वसाधारण साडेतीन ते पाच हजार त्याला कोणकोणत्या पद्धती न चेक करायचं आहे.
हं. हं.
जर तो स्कॅनर त्याला विथ स्कॅनर जर चेक करायचं असेल तर सर्वसाधारण पाच हजार रुपये त्याला चार्ज करतो आणि ह्या चार पद्धतीनं जर त्यांना केलं तर आपण साडेतीन हजारमध्ये सर्वसाधारण देतो.
हं.
फक्त वेळेची अडचण अशी आहे की सर्वसाधारण त्यांना नोंदणी ऑफिसला नोंदणी केल्यानंतर अंदाजे एखादा महिना लागू शकतो.
अ, कधी असा अनुभव आलाय का सर तुम्हाला जमिनीत पाणीच नाही आणि आपले मशीन चुकीचं डायरेक्शन करते, असं कधी होतंय का?
झालंय. बऱ्याच शेतकऱ्यांकडे गेल्यानंतर आपण ह्या जशा ह्या पाच पद्धती करतो, चार पद्धती करतो, तर बऱ्याच ठिकाणी आम्हाला असा एखादा झरा म्हणजे फार फार तर एक इंची पाणी एवढंच आढळतं. मग अशा वेळी त्या शेतकऱ्यांना आम्ही सांगतो की तुमचा ड्राय झोन आहे, तुम्ही शक्यतो दुसरं काय क्षेत्र असेल किंवा दुसऱ्या कुठून पाण्याचा काही सोर्स अवेलेबल करता येईल का, तर आपण तसं त्यांना स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो.
हं. हं.
कारण आपल्या सर्वसाधारण साडेतीन किंवा पाच हजार फीसाठी तो शेतकऱ्याला एक बोर करायचा असेल तर अंदाजे लाखभर रुपये खर्च येतो.
हं. हं.
एक विहीर करायची असेल तसं आठ ते नऊ लाख पर्यंत त्याचा खर्च येतो.
बरोबर.
मग अशा वेळी आपण तरी पण ही एक खबरदारी घेतो की निश्चितपणानं नसेल तर नाही सांगायचं. आणि विहीर जर करायची असेल तर एवढ्या सहा पद्धती असून सुद्धा जेव्हा केव्हा आपण एक्झिट पॉईंट काढतो की बाबा तू डायरेक्टच विहीर एवढे सात आठ लाख रुपये घालू नको, की मी जो स्ट्रॉंग पॉईंट काढून दिला तिथं तू एक सत पन्नास साठ फुटाचा टेस्टिंग बोर सुद्धा मार, म्हणजे तुझं आणखी कन्फर्मेशन होईल. अशा पद्धतीनं हे आमचं वर्क असतं.
अ, सर आणखी एक प्रश्न असा आहे की आता बरेचसे शेतकरी आहेत, कुणी बोरवेल घेत असतात, कुणी विहीर खोदत असतात, तर ही जी मशीन आहे आपली म्हणजे कुठल्या सिच्युएशनला काम करू शकते?
बघा, याच्यामध्ये कसं आहे आता लोकांच्या डिमांड ह्या वेगवेगळ्या असतात आणि आपण काय करतो की त्या भागामध्ये गेल्यानंतर तिथला सर्वे करतो. काही भाग असा असतो की त्या भागामध्ये विहीर होतच नाही, तर अशा वेळी तिथं आपण बोरचे पॉईंट काढण्याचा आपला प्रयत्न असतो, जिथं पाण्याची पातळी ही शंभर पन्नास सत्तर सत्तर ऐंशी फुटाच्या खाली गेलेली असेल.
खोलवर असते. हं.
आणि दुसरं जे आहे आपल्याकडं आणखी इतर आणखी एक ॲडव्हान्स सिस्टम पण आहे की ज्या शेतकऱ्यांनी ऑलरेडी बोर घेतलेला आहे तर आपल्याकडं बोरवेलमध्ये टाकण्यासाठीचा आपल्याकडं कॅमेरा आहे. म्हणजे बोरमध्ये कॅमेरा टाकून त्याचे काही झरे लॉक झाले का, तर मग आपण अशा वेळी ड्रिल मशीन सोडून सुद्धा ते झरे पण मोकळे करतो.
हं.
किंवा काही शेतकऱ्यांना विहिरीला आडवे बोर मारायचे असतात, तर आडव्या बोरमध्ये या मशीनचे रिझल्ट फक्त पन्नास टक्केच आहे.
बर.
याचं कारण असं आहे की तो आडवा बोर मारताना परफेक्ट त्या पद्धतीनं तो जात नाही.
हं. जात नाहीये. बरोबर.
म्हणून सनी आम्ही स्पष्ट सांगतो की बाबा तू अंदाजी मारण्यापेक्षा कमीत कमी या लाईनवर तू आडवे बोर केले तर तुला निश्चितपणानं फायदा होईल.
घे.
मग विहीर असेल, बोर असेल, आडवे बोर असतील, जुन्या बोरवेलचं पाणी वाढवण्यासाठीचा प्रयत्न असेल किंवा जुन्या बोरमध्ये कदाचित कोणाची मोटर अडकली असेल, मुळ्या अडकल्या असतील, मोटर खाली जात नसेल, वर येत नसेल, तर नेमकी काय सिच्युएशन आहे, तर हे सुद्धा आपण स्क्रीनवर शेतकऱ्यांना दाखवतो.
अ, सर तुम्ही अगदी म्हणजे अ, स्पष्टपणे शेतकऱ्यांना सांगताय, कारण शेतकऱ्याकडे आपण पारदर्शकपणे काम केलं पाहिजे, ही तुमची भूमिका आहे. मला एक सांगा की आता ही जी मशीन आहे किती फुटापर्यंतचं पाणी शोधू शकते खाली?
याच्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पाण्याची पातळी आहे. जर आपण इकडं नांदेड भागामध्ये जत भागात तिकडं खाली जर गेलो तर सर्वसाधारण हजार हजार फुटापर्यंत याची लॉंग रेंजची जी कॅपॅसिटी आहे पंधराशे फुटाची आहे जमिनीची. तर आपण त्या त्या एरिया वाईज जसं जाऊ त्या पद्धतीनं आपण मशीन सेटअप करत असतो, त्याची रेंज घेत असतो आणि त्या पद्धतीनंच आपण पॉईंट काढत असतो. आणि राहिला दुसरा, हे स्पष्ट बोलण्याचं एकमेव कारण असं की जो ग्रामीण भागातला जो शेतकरी आहे त्याचा कष्टाचा पैसा असतो आणि आपण तर काय देव नाही आहे, शेवटी टेक्नॉलॉजी विश्वास ठेवावा लागतो आणि या सगळ्या पद्धती करून आपण त्याला न्याय देण्याचा आमचा कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्राचा हा प्रयत्न असतो.
बरोबर आहे. तर प्रेक्षकांनो, डॉक्टर ईश्वर वाघ सरांसोबत आपण आत्तापर्यंत जी चर्चा केली म्हणजेच की ही जी मिझो डिटेक्टरची जी मशीन आहे किंवा जर्मन टेक्नॉलॉजीद्वारे तयार केलेली जी मशीन आहे त्या माध्यमातून पाणी कसं चेक करायचं ते तर त्यांनी सांगितलंच आहे. परंतु बरेचसे शेतकरी जेव्हा आम्हाला भेटतात ते सांगतात की आम्ही सर पारंपरिक पद्धतीने पाणी चेक करत आलेलो आहोत आत्तापर्यंत आणि त्याही पद्धतीत थोडी विश्वासार्हता अधिक वाटते. त्यामुळे त्यांनी ही जी चार पाच पद्धतीचा अवलंब या ठिकाणी केलेला आहे आणि एकाच ठिकाणी पॉईंट आपल्याला त्यांनी चार ते पाच पद्धतीने दाखवलेला आहे आणि त्यांनी असं कुठेच सांगितलं नाही की या पद्धतीमध्ये शंभर टक्के पाणी शोधण्यात आपण यशस्वी होत आहोत. त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणाने सांगितलं आहे की या माध्यमातून आपल्याला नव्वद टक्के पाणी भेटत आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्याला महाराष्ट्रामध्ये बोरवेल घ्यायचे आहेत, विहीर खोदायची आहे किंवा आडविहिरीमध्ये आडवे बोर घ्यायचे असेल त्यांनी सरांशी संपर्क करा. धन्यवाद.
धन्यवाद.